उपमुख्यमंत्री आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री यांचे आश्वासन पण अंमलबजावणी नाही. मिरजेत निवासी डॉक्टरांच्या मार्ड संघटनेने आंदोलनाचे हत्यार उपसले, बेमुदत संप पुकारला, निदर्शने करून जोरदार घोषणाबाजी करत निवेदन दिले. विविध मागण्यांसाठी निवासी डॉक्टरांचे गेल्या एक वर्षापासून आंदोलन सुरू आहे. उपमुख्यमंत्री आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री यांनी आश्वासन देऊनही अद्याप निवासी डॉक्टरांच्या मागण्या मान्य न झाल्याने मार्ड संघटनेने पुन्हा आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. निवासी डॉक्टरांनी बेमुदत संप पुकारला असून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय मिरज आणि पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय SANGLI येथील 200 ते 250 निवासी डॉक्टरांनी मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे एकत्र येऊन घोषणाबाजी करत रॅली काढून राज्य सरकारच्या विरोधात निदर्शने केली. यावेळी अध्यक्ष doctor Amod Bhadbhade, doctor Vijay Kadam, doctor Fatima, doctor Prashant Vidhate, doctor Aastha Chawla, doctor Indrajit Kolate, doctor Swati Khobragade यांच्यासह डॉक्टर उपस्थित होते. निवासी डॉक्टरांसाठी पुरेशा प्रमाणात हॉस्टेलची व्यवस्था, डॉक्टरांना दिले जाणारे विद्यावेतन प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत त्यांच्या खात्यावर जमा, विद्यावेतन ही केंद्रीय संस्थांमध्ये दिली जाणारी विद्यावेतनाप्रमाणे देण्यात यावे, या मागण्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री श्री हसन मुश्रीफ यांच्यासोबत रोजी दिनांक 7/2/2024 रोजी बैठकीमध्ये त्यांनी महाराष्ट्रातील निवासी डॉक्टरांच्या समस्या समजून घेतल्या आणि मार्डच्या तीनही मागण्या अगदी बरोबर असून त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते. परंतु 2 आठवडे उलटून गेल्यानंतर सुद्धा आम्ही निवासी डॉक्टरांच्या मागण्या अंमलात आणलेल्या नाही. त्यामुळे मार्ड या निवासी डॉक्टरांच्या संघटनेतर्फे आम्ही गुरुवारपासून बेमुदत संप करणार आहोत. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व निवासी डॉक्टर या संपात सहभागी झालेले आहेत, याची माहिती अध्यक्ष डॉक्टर अमोद बडबडे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी doctor Amod Badbade, Maharashtra association of resident doctors Miraj आणि SANGLI या शाखेचा मी अध्यक्ष आहे. राज्यस्तरावरचा निवासी डॉक्टरांचा संप जो काल 22 फेब्रुवारी 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात पुकारला गेला आहे. हा संप प्रामुख्याने तीन मागण्या ज्या आहेत निवासी डॉक्टरांच्या. पहिली मागणी म्हणजे हॉस्टेलची सिच्युएशन जी आहे, राज्यभरातील जे निवासी डॉक्टरांचे हॉस्टेल्स आहेत, निवासी डॉक्टर हा 36-36 तास काम करत असतो. तेवढं काम केल्यानंतर निवासी डॉक्टराची अपेक्षा असते की त्याला राहण्याची किंवा एक सॅनिटेशनची तरी बेसिक सोय चांगली मिळावी, ती पण प्रशासन आमच्यापर्यंत पोचू शकत नाही आहे. हे आमची एक प्रमुख मागणी आहे की सगळे हॉस्टेल्स रिनोव्हेट करून एस्पेशली जे टॉयलेट फॅसिलिटीज आहेत, बाथरूमच्या फॅसिलिटीज आहेत, वॉशरूम फॅसिलिटीज आहेत, त्या योग्यरित्या त्यांनी मेंटेन कराव्या. ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी ही आहे की आमचं जे स्टायपंड असतं, विद्यावेतन जे असतं, ते 20 दिवस, 1 महिना, 2 महिना असं प्रलंबित राहत जातं. प्रत्येक महिन्याला स्टायपंड कधीही होत नाही. तर निवासी डॉक्टर हा जो दिवस रात्र पेशंटच्या सेवेत स्वतःला वाहून जात असतो, त्याचं तरी स्टायपंड पहिल्या 10 दिवसांमध्ये, प्रत्येक माहाच्या पहिल्या 10 दिवसांमध्ये व्हावं अशी आमची अपेक्षा आणि ही मागणी प्रशासनाकडे आहे. तिसरी मागणी अशी आहे की विद्यावेतन जे आमचं सध्याचं आहे त्याच्याहून जास्त आम्हाला 10,000ची जर विद्यावेतनात वाढ मिळाली तर, कारण निवासी डॉक्टराची जी टायमिंग्स असतात वर्किंगची ती फिक्स नसतात, इमर्जन्सी वगैरे कधीही येऊ शकतं. त्यामुळे विद्यावेतन जे आमचं सध्याचं आहे हे बाकीच्या राज्यांपेक्षा भरपूर कमी आहे. त्यामुळे राज्य सरकारला आमची हीच मागणी आहे की विद्यावेतनही त्यांनी बाकीच्या राज्यांप्रमाणे आमचं करावं आणि 10,000 त्यात वाढ करावी. या तीन मागण्या आमच्या एक वर्षांपासून आम्ही करतोय. या तिन्ही मागण्यांना आम्हाला नुसते ड्राय वर्बल अश्युरन्सेस मिळत गेलेत वर्षभरापासून. त्यामुळे आणि परवाही आमचे जे सेंट्रल मार्टचे प्रतिनिधी आहेत त्यांनी अजितदादा पवार यांची, म्हणजे आपले जे उपमुख्यमंत्री आहेत माननीय, त्यांची भेट घेतली. त्यांनी आश्वासन दिलं, DMERलाही तसे हे दिले, ऑर्डर्स दिले की तुम्ही अशी अशी मागणी पूर्ण करावीत, पण त्याचा काही अजून लेखी आमच्याकडे त्यांनी काही निर्णयात्मक GR वगैरे असं काही काढला नाही आहे. त्यावेळेलाच ते म्हणले होते की 2 दिवसात आम्ही तुम्हाला मागण्या तुमच्या पूर्ण करून देऊ, पण आता 15 दिवस झाले, 2 आठवडे झाले, पण त्यांनी काही एकही मागणी अजून तरी ऑफिशियली डिसिजन GR through काही आम्हाला सर्क्युलेट केला नाही आहे. त्यामुळे आम्ही हा संप पुकारण्यास आम्ही बाध्य झालो आणि हा संप एक इनडेफिनेट संप आहे, इनडेफिनेट स्ट्राईक आहे. जोपर्यंत राज्य सरकार एक कॉन्क्रीट असा एक डिसिजन घेत नाही ज्याच्याने ते आम्हाला GR वगैरेच्या माध्यमातून निर्णयात्मक असा एक निर्णय घेतला असं आम्हाला जोपर्यंत कळवत नाही तोपर्यंत आमचा हा संप चालू राहील.
Bureau report, SBN Marathi, Miraj.